मंद्रुप सोसायटी क्रमांक एकच्या अध्यक्षपदी रजपूत तर उपाध्यक्षपदी शिळ्ळे यांची बिनविरोध निवड. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप येथील विविध कार्यकारी सोसायटी क्रमांक एकच्या अध्यक्षपदी दत्तात्रय रजपूत तर उपाध्यक्षपदी शकुंतला शिळ्ळे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. माजी अध्यक्ष निखिल देशपांडे यांच्यावर नुकतेच अविश्वास ठराव तीन विरुद्ध नऊ मतांनी मंजूर झाला होता. त्यामुळे रिक्त झालेल्या अध्यक्षपदी व उपाध्यक्षपदासाठी आज निवडणूक झाली. दोन्ही पदासाठी रजपूत व शिळ्ळे यांचे प्रत्येकी एकच अर्ज आल्याने दोघांची बिनविरोध निवड जाहीर करण्यात आली. आमदार सुभाष देशमुख समर्थकांच्या ताब्यात ही सोसायटी आली आहे. सोसायटीच्या कार्यालयात आज मंगळवारी दोन्ही पदाच्या निवडीसाठी संचालकांची सभा घेण्यात आली. यावेळी संचालक शरणप्पा ख्याडे, विठ्ठल राठोड, बाळासाहेब कोरे, धुंडव्वा नंदुरे, रेवणसिद्ध हेळकर, अमोगसिद्ध काळे, मदप्पा ख्याडे, निखिल देशपांडे, मळसिद्ध शेंडगे उपस्थित होते. आमदार सुभाष देशमुख व सोलापूर बाजार समितीचे संचालक मनीष देशमुख यांच्या समर्थकांनी मंद्रुपच्या या महत्त्वाच्या सोसायटीवर पहिल्यांदाच सत्ता मिळवली आहे. निवडीनंतर नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सिद्धाराम हेळकर, माजी सरपंच विश्वनाथ हिरेमठ, रेवणसिद्ध मेणगुदले, निलेश हेळकर, गौरीशंकर मेणगुदले, अप्पाशा शिळ्ळे, महेश मेणगुदले, मेहबूब पठाण, ग्रामपंचायत सदस्य शिवपुत्र जोडमोटे यांची उपस्थिती होती. निवडीनंतर भाजपच्या कार्यकर्त्यांनी फटाक्याची आतषबाजी, गुलाल उधळण करीत जल्लोष केला. शिवराज मुगळे, STAR NEWS, दक्षिण सोलापूर.
सहाय्यक निबंधक, सहकारी संस्था दक्षिण सोलापूर या कर्मचारी आहे. आजच्या मंद्रुप बुद्रुक विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था मर्यादित एक मंद्रुप या संस्थेच्या रिक्त चेअरमन आणि व्हाईस चेअरमन या पदाचा पदाच्या निवडीसाठी अध्यक्ष अधिकारी म्हणून डी पी सुरवसे यांची अ, नेमणूक करण्यात आली होती. सदरच्या सभेसाठी अ, संचालक सदस्यापैकी एकूण बारा संचालक सदस्य उपस्थित होते आणि त्यामधून बिनविरोध चेअरमन आणि व्हाईस चेअरमन या पदाची निवड झालेली आहे. तर त्या अनुषंगाने चेअरमन या पदासाठी श्रीमती शेळे शकुंतला मळसिद्ध यांची, तर चेअरमन या पदासाठी श्री राजपूत दत्तात्रय मोहनसिंग यांची एकमताने बिनविरोध निवड झालेली आहे.